सतरा बाय सतराचं आहे ना, मग हेच घेऊ स्क्वेअर ट्यूब. ह्या पाच घेतल्या काम होईन आपलं. मॅट पलटी गेली आपली. फॅन लावून सकाळी लावून गेलो तुम्ही. सकाळी साधारण सात वाजता आलो तुम्ही. सात वाजता यांना बाहेर काढली होती. क्रशर एक टेम्पो खडी मागवलेली मी, खाली करता येते. ओके, बसल्या बसल्या ना आम्ही ना हे गिन्नी गवताचं आहे ना बियाणं करायला चालू घेत घेतलं मग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक साडे दहा वाजल्यात, गोठ्यात आलो. मॅट पलटी गेली आपली. फॅन लावून सकाळी लावून गेलो तुम्ही. सकाळी साधारण सात वाजता आलो तुम्ही. सात वाजता यांना बाहेर काढली होती. आज डायरेक्ट बारा वाजता आज घ्यायची. तर आज पण कदाचित आहे ना पाऊस पडन, जास्त गरम होतोय राव. आणि आभाळ पण आहे, त्याच्यामुळे आहे ना बाहेर ठेवायची. डायरेक्ट बाराला आत घ्यायची, बारा नंतर आत घ्यायची. आज आहे ना आपल्याला आहे ना असलं आहे ना पन्नास बाय पन्नासचे स्क्वेअर ट्यूब आणायच्यात. एक दोन तीन चार पाच आणायच्या, पाच स्क्वेअर ट्यूब. आणि त्यावरून आपले पत्रे चॅनल बिनल सगळे आणायचे उचलून. आणि मी आता लेबर बोलावले, आपलं चर मारायची नाही का, चर बीर मारून आहे ना फाउंडेशन सगळं तयार करता अख्खं. मग मटेरियल पण आणायचं, खडी क्रशर विटा सगळं आणून टाकू इथं डायरेक्ट. मग लगे उद्यापासून आहे ना शेड तर उद्या आज आहे ना फक्त पोल उभे राहते ना आपले. आज पोल उभे राहिले ना ते सेट होते, एक दिवस लागून त्याला. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट परलिंग बिरलिंग मारून स्ट्रक्चर उभं करायचं अख्खं. स्ट्रक्चर उभं झालं की डायरेक्ट पत्रे मारायचे आणि मग तिकडं तोंड करून बांधायची आणि दावणीचं काम हातात घ्यायचं. दावणीला लागेल आठवडाभर वाळा बिळा सगळं करायला. आणि कुठलं फाउंडेशन बिउंडेशन याला धुमस मशीन विमस मशीन सगळं रेडी करायचं. अजून लय काम आहे इथं राव. तरी पण आपलं आहे ना चालू चालूमध्ये मुरुम तरी आला, नाहीतर लय अंगावर आला असता आमच्या. बाई लय वाईट पाणी थांबलो तो इथं. आता पाणीच थांबणार नाही, फक्त इथला मुरुम काढून ना इकडं पण टाकायचं आहे. काय आता इथं पाणी थांबते आत्ता. त्याला असं आहे ना पाण्याला आहे ना फ्लो व्हायला आहे ना मार्ग करून द्यायचा, म्हणजे चर मारायचा मोठा आणि तिथं फाउंडेशन करतं आपल्याला. ओके ना पाईप घ्यायच्यात राव पन्नास पन्नासचे साधारण एक चार. ओ पाईप पाहिजे पन्नास पन्नासचे चार आहे का पन्नास पन्नासचे? ही शंभर शंभर का? नाही शंभर शंभर लई मोठं वाटतं ना.
चार इंची, तीन इंची,
हां नाही येऊ बरोबर आहे. हा किती सत्तर ना?
सत्तर सत्तर तीन इंची समजा, तीन बाय तीन, तीन बाय तीन, चार बाय चार, दोन बाय दोन.
हा का? आणि पन्नास पन्नास आहे ना? नाही साठ हे साठ बाय साठ सत्तर बाय सत्तरच आहे ना?
हा सत्तर.
मग हेच घेऊ स्क्वेअर ट्यूब. ह्या पाच घेतल्या काम होईन आपलं.
ते चालतंय चालतंय गोट्याला.
हा हा नाही हेवी घेऊ जरा म्हणलं तर कोटेशन विचारतो त्यांना कितीला पडन काय.
हेवी आहे ना तो. चांगला.
स्क्वेअर टूब आणाय गेलतो, स्क्वेअर टूब घेतल्या आपण सत्तर सत्तरच्या घेतल्या डायरेक्ट हेवी. तर काहीतरी साडे आठ हजार तीनशे सत्तर रुपये काहीतरी झाले आपले टोटल. पाच स्क्वेअर ट्यूब प्लस त्यांचं गाडी भाडं वगैरे सगळं. रितेश रितेश येतोय गाडीवाल्या संघ, त्याला लोकेशन नाही माहीत आपलं बरोबर. मग गोट्यात जाऊन यांना आत घेऊ पहिलं, मग बाहेर पोल बिल उतरून घ्यायला लागते ना आपल्याला. आजच्यात आपल्याला पोल गाडायच्यात कटिंग बिटिंग करून.
Two thousand years later.
एक चर मारला ना असा जोरात आणि खाली खोदायचं आपल्याला अजून फाउंडेशनला. हे फाउंडेशन आपलं चर मारून आणि असं लेवलला सरळ घ्यायचं. गिन्नी घास टाकलेलं आहे, गिन्नी घास आपल्या बियाणं आजच्या तोडायचं आहे, ते काम आहे आपलं. राणा जायचं, चारा आणायचा आहे अजून वेगळा. पोर घ्यायला थंड आणायला यांना आहे ना नाश्ता पाण्याला, आणि नंतर राणा जाऊ आपण आता एक चार चार साडेचारच्या दरम्यान. इथल्या यांना लावून दिलेलं आहे आता. फक्त आपल्याला एक वेल्डर आणायचं आणि ते ना कट करून घ्यायचे, पोल काढून टाकू म्हणलं आजच्या आज. ताकद का परिचय. टेम्पो क्रशर एक टेम्पो खडी मागवलेली मी, खाली करता येते. ओके आगे मत आने तो ना, उसमें ही डालो रे, पत्रे पे ही डालना. ओके एवढा खोदलाय मी
चल ना पटकनी, माती ते काढून घेऊन दे.
बराबर एवढाच.
हा, ही लेवल
हम्म ही किती खाली घेतला अजून?
येत लेवलला आहे.
नाही खोदले ना खाली जरा जमिनीच्या.
हा, खंदले खंदून ठेवली माती ती.
अय भाऊ कर ना लवकर.
अरे अरे पाऊस येईन राव.
आयला मग अवघड आहे चालले, पाऊस यायला लागला राव. हो गया क्या? चलो हो गया तुम्हारा पेमेंट दे दिया उनको. आराम से निकालो. हाँ हाँ थोड़ा आगे लो, नहीं तो सीधा उधर ले गए.
आता कमी कमी होता.
सीधे निकालो भैया. आणि शिंपत्रा आमच्या सोबतचा.
जाओ धीरे धीरे जाओ, धीरे धीरे जाओ, जाने दो जाने दो. ओके. आज आहे ना लय पाऊस नाही आला, काल लय जोरात आला होता राव, आज कमी आला, पण आभाळ भरलेलं आहे हो इकडं मागं सगळं, पण पाऊस संपला, बरं झालं. बसल्या बसल्या ना आम्ही ना हे गिन्नी गवताचं आहे ना बियाणं करायला चालू घेत घेतलं मग. आणि अजून बरंच बाकी, एक पोतं केलं इकडं, हो इथं कडल ठेवलं एक पोता करून, अजून जवळपास दोन एक पोती होती ना याच्यात. दोन पोती आल्यानंतर आपण डायरेक्ट लावायचंच राहायचं मग आता डायरेक्ट. आणि आज चारा नाही आणला, आज ये चारा ना गिन्नी गवताचं. काय आलं?
लय दमलं.
<laughs>
उ उ पाण्याला घे, पाण्याला.
आज तर ये नाही करता येणार राव, हे उद्याच करता येईन आता. पण एक एक खणलं नाही नंतर मी भैयाला आणतो तिथल्या फॅब्रिकेशनवाल्याला, त्याच्याहून कटिंग बिटिंग करून आपल्या अंदाजीन, कारण खड्डा किती खोल करण्याच्या ना त्या आयडियाने अजून खड्डा खणल्यानंतर आपल्याला ना असं लेवल मॅच करायचे, स्लोप द्यायचा आहे कमीत कमी अर्धा फुटा स्लोप झाला ना मग पाणी फ्लो होईना का इकडं. हे चर मारून घेतली, म्हटलं जास्त पाणी झालं ना तर इथं थांबून, म्हणून आता इथूनच पाणी फ्लो होऊन इकडं निघून जाईन आउटरनी. माल पण आणला, खडी क्रशर आणलेली, सिमेंट राहिलं बघतं राव. जोरात ना. काय म्हणणार तू?
त्यांची
जरा बॅटरी चार्जिंग करतो.
आम्ही युट्यूबवर येणार आहे.
चार्जिंग.
मुलाखत दे, मुलाखत दे तुझी. हा काय तुला खड्डा खांदा येत नव्हतं ना?
पूर्ण टप्पा हे जाऊ दे, ते थांबले.
मी कुठं बोललोय?
तुला काहीच येत नव्हतं, तू काम काय केलंय?
उकरता तू उकरता.
काय माते उकरले भटक
कधी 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 उकारली ते आता झोपला तर जाऊन का होता?
काय काय
नाही नाही, माफ
जाऊन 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 दे,
आपल्या परत माफ
काय तुमची माफ काढले की पाप लागेल.
जाऊन दे गाडा जाऊन दे.
उद्या या.
पार घेताय ना हातात माती काढी तुम्ही.
शंकर शेटनी बरोबर कल्टी मारली होती आता उगवले बरोबर चार मिनिटं आधी.
नाही ना, पण आलो बरोबर, मी मापामध्ये आलोय.
ते आम्ही निघालो म्हणून दिसलाय.
हा हा
आम्ही निघालो होतो ना, तो तिकडून येत होता इकडं.
मी जाऊन देईन का? मग कशा सांगितलं ना, मी जाऊन देईन का म्हणलं.
हा हा पाचशे होते ना अजून बाकी
ते पाचशे घेऊन जाऊ दे, त्याचं नाही शे.
त्याच्या आईला मग
एकटे मी काय म्हणलं, शब्द दिला होता ना मगाशी, एकटा तरी करीन म्हणलं मी.
कधी गायब झालं डायरेक्ट तीन तास.
काय आता मग बाजरी मी काय म्हणलं, बाजरी ठेवून आलो म्हणलं फक्त माघारी.
यांनी यांनी काम यांनी काम केली आणि तुम्ही पोचा मारा आले फक्त.
अय मामा, मी काय म्हणलं, सोन्या पण आला का नाही, चावी देऊन गेला का नाही विचारतो पण.
हा
सोन्या ए ए रताळ्या, तो गेला का निघून?
असं नाही करायचं, पण खोटं नाही बोलून जायचं कधी. हा आई जाऊ दे की मग, त्याला माहिती की.
इथं सोन्या येऊन गेलाय.
चालून द्या, चालून चालून चला वा चालू.
माहिती नाही का तेव्हा? मग चालूच आहे की आपलं व्हिडिओ काढलेला उलट एक नंबर होईल. ते याला पाठवून द्यायचं काय माहिती आहे का, व्हॉट्सअपला पाठवून द्यायचा.
मला शंभर टक्के शंभर टक्के.
ये वर.
आजचं काम आहे ना झालं, चर मारलाय जास्त मोठा मारला आणि खड्डे पण खाल्लेले आहे. होय, पहिले खड्डे मारत नव्हते गडे, नंतर एक कार्यकर्ता आला त्यांचा गेलेला, त्यांनी मारलं खड्डे, यांना ना गिरणी गावात टाकून दिलं. आपण जे बियाणं पाडलं त्याचं ते वरचं. आता हे पोले ना रात्रीच गाडून घेऊ, बघू झालं तर झालं, नाही तर उद्याच करावं लागेल नाही आता. आणि उद्या आपल्याला विटा आणावं लागते एक पाचशे एक पाचशे विटा क्रशर अजून आणि खडी आणून आणून लागायला लागेल. आपलं बरंचसं काम पूर्ण होईल उद्या.